सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच, मोक्षयिष्यामि मा शुच. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. परब्रह्म परमेश्वर भगवान श्रीकृष्ण महाराजांच्या कृपाप्रसादाने मराठवाडा कर्मवीर लोकनेते ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर सर खुली वक्तृत्व स्पर्धा, या वक्तृत्व स्पर्धेचं हे द्वितीय वर्ष, या द्वितीय वर्षानिमित्त संपन्न होत असलेली आजची ही सेवा. सर्व धर्मान परित्यज्य, सर्व धर्मांना टाकून देऊन मामेकम शरणं व्रज, मला एकट्याला शरण आहे, अहं त्वा सर्व पापेभ्य, मी तुला सर्व पापापासून मुक्त करून मोक्षयिष्यामि मा शुच, मोक्ष मी तुला देईल, असं भगवंतानी अर्जुनाला गीतेमध्ये 18व्या अध्यायामध्ये 66व्या श्लोकामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. तर प्रथमतः आपण धर्म या शब्दाची व्याख्या बघणार आहोत. धर्म म्हणजे काय, धर्मांना टाकून देऊन म्हणजे काय? Duty is in first religion. Duty म्हणजे काय, रिलीजन म्हणजे काय? ड्युटी म्हणजे कर्तव्य, रिलीजन म्हणजे धर्म. आता धर्म इथं कोणत्या अर्थानं अभिप्रेत आहे? ख्रिश्चन धर्म, बौद्ध धर्म, मुसलमान धर्म, हिंदू धर्म या अर्थानं इथं अभिप्रेत नाही. धर्म म्हणजे तुम्ही कुणाचे पती असाल तर पती धर्म, तुम्ही कुणाचे पिता असाल तर पिता धर्म, शिक्षक असाल तर शिक्षक धर्म, विद्यार्थी असाल तर विद्यार्थी धर्म, संन्यासी असाल तर संन्यास धर्म, या अर्थानं इथं अभिप्रेत आहे. रामाची प्रसिद्धी ही धर्माबद्दल होती आणि श्रीकृष्ण भगवंताची प्रसिद्धी ही नैतिकतेबद्दल होती. राम हा धर्माचा आदर्श परमोच्च बिंदू आणि श्रीकृष्ण भगवंत हे नैतिकतेचे, ड्युटीचे आदर्श परमोच्च बिंदू. ग्रस्त धर्मातलं जीवन जगायचं असेल तर राम हा आदर्श पुरुष, आणि आंतरबाह्य युद्ध जर जिंकायचं असेल तर श्रीकृष्ण भगवंत हे आदर्श पुरुषोत्तम. श्री रामाच्या जीवनामध्ये रियालिटी होती, गॅरंटी होती. म्हणून सर्वसामान्य लोक एखादी शपथ जर घ्यायची असेल ना तर रामाची शपथ घेतात, परंतु एखादा जर श्रीकृष्ण भगवंताची शपथ जर घेत असेल तर आपल्याला आपण समजून जायचं याला काय म्हणायचं आहे.
आहे की नाही? राम हा धर्माचा आदर्श परमोच्च बिंदू. गॅरंटी, रेड सिग्नल लागली, रामाच्या जीवनाचा प्रवास हा सर्वसामान्याच्या गाडीतूनच होता. रेड सिग्नल लागली म्हणजे रामाची गाडी थांबणार, हिरवं सिग्नल लागले म्हणजे निघणार. श्रीकृष्ण भगवंताची मात्र अग्निशामक दलाचीच गाडी होती. श्रीकृष्ण भगवंतांनी कोणते सिग्नल पाळले नाही याच्या पाठीमागचं कारण असं होतं की हे सिग्नल मी पाळणार नाही. याच्या पाठीमागचं कारण असं आहे, पुढं जी लोकं मरतात त्यांना वाचवणं हे क्रमप्राप्त आहे, त्यांना वाचवणं हे माझं आद्य कर्तव्य आहे, ती माझी ड्युटी आहे आणि ती ड्युटी मी निभावणार आहे. म्हणून श्रीकृष्ण भगवंतांनी जीवनामध्ये कोणते सिग्नल पाळले नाही. म्हणून रामाबद्दल फारसे लोकांना प्रश्न पडत नाही. रामानं सीताला सोडून दिलं वनवासात, यापेक्षा फारसे प्रश्न असू शकत नाही. परंतु श्रीकृष्ण भगवंताबद्दल मात्र प्रचंड प्रश्न असतात. त्यांनी असंच का केलं, त्यांनी तसंच का केलं, हे आपल्याला नाही आवडले. कारण श्रीकृष्ण भगवंत रामाचं रामायण जर बघितलं तर या पुढचं रामाचं पाऊल ते कोणतं लगेच लक्षात येतं. परंतु श्रीकृष्ण भगवंताचं पूर्ण चरित्र जरी वाचलं, पूर्ण महाभारत जरी वाचलं, या पुढचं श्रीकृष्ण भगवंताचं पाऊल ते कोणतं ते मात्र आपलं लक्षात येत नाही. कारण श्रीकृष्ण भगवंतांनी जे निर्णय घेतले ते परिस्थितीला पाहून घेतले, ड्युटीला, कर्तव्याला, धर्माला न वगळता ड्युटी कर्तव्य त्यांनी निभावलेलं आहे. परिस्थितीला बघून त्यांनी निर्णय घेतलेले आहे. टीव्ही समोर बसून हे म्हणणं सोपं आहे, हे धोनीने हा निर्णय घ्यायला नव्हते पाहिजे, धोनीने शेवटची ओव्हर याला द्यायला नव्हती पाहिजे. परंतु भर उन्हामध्ये दिवसभर खेळत असताना आपला एकही बॉलर पिच करत नाही अशी अवस्था असताना निर्णय घेणे त्यासाठी वेगळं करायला लागतं. ते दोन्हीकडे होतं. त्यासाठी वेगळी बुद्धिमत्ता लागते, वेगळी प्रज्ञा लागते, वेगळं जजमेंट लागतं. ते जजमेंट श्रीकृष्ण भगवंताकडं होतं, ते जजमेंट धोनीकडं होतं, ते जजमेंट शिवाजीराजांकडं होतं. त्यांनी परिस्थितीनुसार निर्णय घेतलेले आहे. आता हा मोबाईल कसा आहे म्हटल्यानंतर तुम्ही इकडची बाजू सांगणार, मला जर विचारलं तर मी इकडची बाजू सांगणार. आपलं ओपनिंग आहे, मत आहे. परंतु ज्यावेळेस मी दोन्हीकडून बघेल आणि सांगेल ते जजमेंट घेऊन दिलेला निर्णय असतो. श्रीकृष्ण भगवान, आपण आपलं मत मांडत असतो, परंतु श्रीकृष्ण भगवंतांनी जे निर्णय घेतले ते जजमेंट घेऊन घेतले, परिस्थितीला पाहून घेतले. शिवाजीराजांनी सुद्धा तसंच केलं, धोनीने सुद्धा तसंच केलं. यासाठी वेगळे करेज लागतं, बुद्धिमत्ता लागते, प्रज्ञा लागते, मेधा लागते. प्रज्ञा म्हणजे उमट लगेच कळतं यांना काय म्हणायचंय. मेधा म्हणजे धारणाशक्ती, सांगितलेलं लगेच लक्षात राहणे, आणि निश्चयात्मक ती बुद्धी. असं म्हणजे असंच.
यापेक्षा दुसरं काही नाही. आणि हे वेगळं करे श्रीकृष्ण भगवंताकडं होतं, शिवाजीराजांना नव्हतं का रिलिजन? त्यांनी पुत्रधर्म होताच की. संभाजीराजेसाठी त्यांनी किती वेळ दिला याचा फारसा काही तपशील आपल्यापर्यंत आलेला नाही, परंतु त्यांनी रिलिजनच्या पुढेही ते जाऊन त्यांनी ड्युटी निभवली. स्वराज्यासाठी त्यांनी पूर्ण आपलं आयुष्य खर्च केलं. अशा ड्युटीला आमचा सलाम. हिवाळ्यामध्ये थंडी वाजते म्हणून आम्ही क्रिकेट खेळायला जायचो, हिवाळ्यामध्ये थंडी वाजते म्हणून उशिरा येणारी मुलं हा विचार करत नव्हती की याहीपेक्षा कडाक्याच्या थंडीमध्ये देशाच्या सीमेवर बर्फाळ प्रदेशामध्ये आमचे सैनिक सगळं काही विसरून, त्यांना नाही का रिलिजन, त्यांनाही धर्म आहे ना, पत्नी आहे, मुलं आहे, बाळ आहे, सगळं आहे, पण सगळं काही विसरून जे देशाच्या संरक्षणासाठी समर्पित झालेले आहे, देशाच्या संरक्षणासाठी उभे राहिलेले आहे, अशा ड्युटीला आमचा सलाम. त्यांना नाही का समर्पित आहे ते. ही ड्युटी आहे, ही कर्तव्य आहे, ही नैतिकता आहे. आपण कधी कधी ड्युटी निभवत असताना रिलिजन आड लपत असतो. तुम्ही रस्त्यानं चाललेले आहे, रस्त्यानं जात असताना ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांना वाचवणं हे क्रमप्राप्त आहे, परंतु तुम्ही म्हणता मी वाचवलं असतं परंतु मला घरी जाणं गरजेचं आहे, मलाही मुलं बाळ आहे, माझी वाट पाहत असतील. वेळ असून सुद्धा, सगळं असून सुद्धा तुम्ही रिलिजनच्या आड लपले आणि कर्तव्यापासून विन्मुख झाले. शिवाजीराजे कर्तव्यापासून विन्मुख झाले नाही. ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर सामाजिक कार्यकर्ते कर्तव्यापासून विन्मुख झाले नाही. धोनी कर्तव्यापासून विन्मुख झाले नाही, आहे की नाही? तानाजी मालुसरे मुलाचं लग्न असताना सुद्धा आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं, प्राधान्य कशाला दिलं? कर्तव्याला, नैतिकतेला, ड्युटीला प्राधान्य दिलं. ही ड्युटी निभवणं हे क्रमप्राप्त आहे. श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा ड्युटी निभवली. गोकुळामध्ये श्रीकृष्ण भगवंत मथुरेमध्ये आले, मथुरेचे राज्य जिंकलं आणि उग्रसेनेला दान दिलं. जरासंधाचं राज्य जिंकलं, ते जरासंधाच्या मुलाला देऊन टाकलं. द्वारका जिंकली, तीही देऊन टाकली. कुठंच ते रमले नाही. ही ड्युटी, ही कर्तव्य. श्रीकृष्ण भगवंताला नव्हतं का रिलिजन? त्यांनाही धर्म होताच की, पण ते धर्माच्या पलीकडे गेले होते, नैतिकतेच्या पलीकडे गेले होते. ड्युटी निभावली त्यांनी, कर्तव्य निभावलं. म्हणून सर्व धर्मांपरित्यज्य, सर्व धर्मांना टाकून देऊन कर्तव्य निभून, नैतिकता निभून, मामेकम शरणम व्रज, मला तू शरण ये. मग शरण येणं म्हणजे काय? अनुकूलस्य संकल्प प्राततुल्यस्य वर्जनम रक्ष इक्षती विश्वास गोतृत्वे वर्णन तथा आत्मनिक्षेप कार्पण्य इति षडविधा शरणांगती, असं सुभाषितकारानं म्हटलेलं आहे. अनुकूलस्य संकल्प म्हणजे ज्याच्यावर आपण, ज्या देवावर, ज्याच्यावर आपण श्रद्धा ठेवलेली आहे त्या परब्रह्म परमेश्वराच्या अनुकूल वागणे. प्राततुल्यस्य वर्जनम, त्यांनी जे सांगितलं हे करू नको ते न करणे. रक्ष इक्षती विश्वास म्हणजे हा भगवंत मी त्याच्या आचारावर विचारावर राहिल्यानंतर 100% माझा हा रक्षण करणार आहे असा विश्वास असणे. मला सांगा, कौरवही भगवंताचे नातेवाईक होते आणि पाची पांडवही भगवंताचे नातेवाईक होते. 100 पैकी एकही उरला नाही आणि पाची पांडवांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. याच्या पाठीमागचं कारण काय? कारण पाची पांडव हे भगवंताचे भक्त होते आणि गॅरंटी होती भगवंत आमचं रक्षण करणारे. परब्रह्म परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे वागले, आचारा विचारावर ते राहिले. रक्ष इच्छित विश्वास, दृढ विश्वास होता, म्हणून भगवंतानी पाची पांडवांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. गोतृत्वे वर्णन तथा, भगवंतावर विश्वास ठेवून परब्रह्म परमेश्वराने जे ज्ञान दिलं त्या ज्ञानावर उत्पत्ती उत्पन्न होणे म्हणजे आजच्या भाषेमध्ये PhD करणे. PhD करणे, त्या धर्माबद्दल, गीतेबद्दल त्याच्यातलं सार आपण अवगत करणे आणि आत्मनिक्षेप कार्पण्य आणि धर्माचा प्रचार आणि प्रसार करणे. गोतृत्वे वर्णन तथा त्या परब्रह्म परमेश्वराच्या धर्माचा, गीतेचा प्रचार आणि प्रसार करणे, त्यामध्ये उत्पत्ती उत्पन्न होणे. गोतृत्वे वर्णन तथा आत्मनिक्षेप कार्पण्य आणि एवढं ज्ञान प्राप्त झाल्यानंतरही जमिनीवर राहणे. ज्ञानियाला भीती कशाची? अहंकार अभिमानाची. आत्मनिक्षेप कार्पण्य म्हणजे स्वतःबद्दल, भगवंताबद्दल दोष उक्त करणे. जसं तुम्ही स्नान केल्यानंतर बाह्य शुद्धी झाली, पण अंतरशुद्धी जर करायची असेल तर परब्रह्म परमेश्वराकडे क्षमा मागणे. मैंने जिंदगी इस कदर झेली, किसी से माफी मागी, किसी को माफ कर दिया. अशा प्रकारचं जीवन जगणे. आत्मनिक्षेप कार्पण्य इति षडविधा शरणांगती. सहा प्रकारे त्या परब्रह्म परमेश्वराला, भगवान श्रीकृष्ण भगवंताला शरण जाणे. आणि ज्यावेळेस आपण त्याला शरण जातो त्यावेळेस अहम त्वा सर्व पापेभ्य, शरण जाणे हे तुमचं कर्तव्य झालं, आता देवाचं कर्तव्य आहे, श्रीकृष्ण भगवंताचं कर्तव्य आहे. त्यावेळेस भगवंत म्हणतात मी तुला काय करणार आहे लक्षात ठेव, अहम त्वा सर्व पापेभ्य, मी तुला सर्व पापापासून मुक्त करून. मग सर्व पापापासून मुक्त करतो म्हणजे काय करतो?
पाप सगळेच नासून टाकतो का? साबणानं सगळं हे नासले जातं, बाह्य आंतरशुद्धी आपोआप होते का? पापापासून मुक्त करतो म्हणजे मी ज्ञान देतो, त्या ज्ञानानुरूप आचार विचार करणे. मी सांगतो, भगवंत म्हणतात मी सांगतो या वाटानं जाशील तर नरकाला जाशील, या वाटानं जाशील तर मोक्षाला जाशील, हे कुठं जायचं तू ठरवायचं आहे की नाही? हे तू कुठं जायचं? अहम तो सर्व पापेभ्य, चांगल्या मार्गाने गेला, चांगल्याचं फळ केव्हाही चांगलंच आहे, म्हणून अहम तो सर्व पापेभ्य या अर्थानं मी पापापासून मुक्त करतो. मोक्ष आणि पापापासून मुक्त केल्यानंतर मोक्ष इष्यामी मासुच, भगवंत म्हणतात की मी तुला मोक्ष देणार आहे. की मोक्ष म्हणजे मामुपेत्ते तु कोणते पुनर्जन्म न विद्यते, पुन्हा या जन्म मरण्याच्या फेऱ्यामध्ये येणं नाही, या अर्थानं मोक्ष आहे. परब्रह्म परमेश्वराच्या आनंदाला प्राप्त होणे या अर्थानं मोक्ष आहे. संसारिक जीवनामध्ये दुःख, सुख, हर्ष आणि आनंद. दुःख मिश्रित सुख ते दुःख बोलीजे, ज्या दुःखामध्ये मिश्र सुख आहे त्याला दुःख म्हणावं, सुख मिश्रित दुःख ते सुख म्हणावं, आणि हर्ष म्हणजे आनंद, हर्ष होणे, आणि आनंद म्हणजे ज्याच्यामध्ये दुःखही नाही, सुखही नाही, हर्षही नाही, आनंद, तो परब्रह्म परमेश्वराचा आनंद आपण मोक्ष ज्याला म्हणू, तो आनंद आपण सर्वांनी प्राप्त करून घ्यावा. या वक्तृत्व स्पर्धेनिमित्त ही सेवा देण्याचा योग प्राप्त झाला. सर्व धर्मान परित्यज्य, सर्व धर्मांना टाकून देऊन मामेकम शरणमज, मला एकट्याला शरणे, शरण आल्यानंतर अहम त्वा सर्व पापेभ्य, मी तुला सर्व पापापासून मुक्त करून मोक्ष इष्यामी मासुच, मोक्ष मी तुला देईल, असा भगवंतानी या 18व्या अध्यायामधले 66व्या श्लोकामध्ये स्पष्ट सांगितलेले. आपण सर्वजण त्या परब्रह्म परमेश्वराच्या आनंदाला दुःख, सुख आणि हर्ष याच्या पलीकडे आनंद आहे, आपण सर्वजण तो आनंद प्राप्त करून घ्याल ही ईश्वरचरणी सद्भावना व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.